नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, पितृपक्षात श्राद्धविधीबरोबरच कोणते 8 नियम आहेत जे धर्मशास्त्राच्या दृष्टीने पाळणेही बंधनकारक आहेत, त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणून हा video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा video पाहत असताना कमेंट्समध्ये ओम पितृदेवताय नमः असे जरूर लिहा, म्हणजे या पितृपक्षात आपल्याला आपल्या पितरांचे आशीर्वाद नक्कीच लाभतील. आणि हा video जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, पितृपक्ष सुरू होणार आहे आणि यावेळी आपण आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी श्राद्ध कर्म आणि दान करतो, जेणेकरून त्यांचा आशीर्वाद मिळावा. आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. ज्योतिषशास्त्र आणि धार्मिक मान्यतांनुसार दरवर्षी पितृपक्ष भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला सुरू होतो आणि अमावस्या तिथीला संपतो. या दरम्यान पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी श्राद्ध केले जाते. पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पिंडदान आणि तर्पण केले जाते, दानधर्म केला जातो. असे मानले जाते की पितृपक्षात श्राद्धविधी केल्याने त्यांची आपल्या कुटुंबावर कायम कृपा राहते. श्राद्धविधीबरोबरच पितृपक्षाशी संबंधित काही खास उपाय सांगण्यात आले आहेत, जे पितृपक्षाच्या काळात केल्यास व्यक्तीला पितरांचा आशीर्वाद मिळू शकतो, तसेच इतर अनेक फायदे होतात आणि जीवनात सुख समृद्धी नांदू शकते. पितृपक्षात काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत, त्या पुढील प्रमाणे आहेत. पहिले आहे, पितृपक्षात शाकाहारी अन्न सेवन करावे. जर तुम्ही मांसाहार आणि मद्य इत्यादींचे सेवन केले तर ते पूर्वजांच्या नाराजीला कारणीभूत ठरू शकते. आत्मा हा पवित्र मानला जातो आणि हा नैवेद्य आपण पितरांच्या आत्म्याला समर्पित करणार असतो, म्हणून या काळात सहसा सात्विक भोजन करावे. नंतर जेव्हाही तुम्ही श्राद्ध करता तेव्हा हे लक्षात ठेवावे की हे काम नेहमी दिवसा केले पाहिजे. सूर्यास्तानंतर श्राद्ध करणे चुकीचे ठरते. त्यामागे साधे कारण हेच की सूक्ष्मजीवांच्या रूपात पितरांना श्राद्धाचा नैवेद्य पोचावा म्हणून ते दुपारपर्यंतच केले जात पाहिजे. सूर्यास्तानंतर मनुष्य तर जीव विश्व झोपी जाते, त्यामुळे त्या काळात श्राद्ध करून उपयोग होत नाही. तसेच पितृपक्षाच्या वेळी जर कोणी प्राणी किंवा पक्षी तुमच्या दारावर आले तर त्याला अन्न दिले पाहिजे. असे मानले जाते की पूर्वज आपल्याला या स्वरूपात भेटायला येतात. अर्थात हे सत्कर्म करण्यासाठी पितृपक्षच हवा असे नाही, मात्र पितृपक्षात ही गोष्ट कायम लक्षात ठेवावी. तसेच पितृपक्षात जर केळीच्या पानावर भोजन करावे आणि अन्नदान करणार असाल तर केळीच्या पानावर अन्नदान करावे, कारण केळीच्या पानाला हिंदू धर्मात तसेच आयुर्वेदात अतिशय महत्त्व आहे. ज्याप्रमाणे देवाला नैवेद्य केळीच्या पानावर आपण वाढतो, तसाच देवरूप झालेल्या पितरांनाही केळीच्या पानावरच नैवेद्य दाखवावा.
तसेच पितृपक्षात श्राद्ध करणाऱ्या सदस्याने श्राद्ध तिथीच्या दिवशी केस आणि नखे कापू नयेत. त्याने ब्रह्मचर्याचे पालन देखील करावे, अर्थात शरीरसंबंध टाळावेत. यामुळे मन स्थिर राहून विधिवत पूजा केली जाते आणि ती पितरांपर्यंत पोचते अशी मान्यता आहे. तसेच प्राणी किंवा पक्ष्यांना कधीही त्रास देऊ नये. विशेषतः श्राद्ध पक्षात त्यांना आपण अजिबात दुखवू नये. वर म्हटल्याप्रमाणे केवळ श्राद्ध काळातच नाही तर एरवीसुद्धा मूकजीवाला त्रास देऊ नये, तर भूतदया दाखवावी अशी आपली संस्कृती आपल्याला शिकवते. तसेच पितृपक्षात लग्न, मुंडन, साखरपुडा असे कोणतेही शुभ कार्य अजिबात करू नये किंवा नवीन गोष्टींची खरेदी करू नये. हा काळ अशुभ नाही तर विशेषतः पितरांच्या स्मरणासाठी राखीव ठेवला आहे. त्यांच्या आशीर्वादाने शुभ कार्याची बोलणी ठरू शकता, मात्र ती पार पाडावीत ती श्राद्ध काळानंतरच अशी मान्यता आहे. तसेच असे मानले जाते की या दिवसांमध्ये सात्विक आणि साधे जेवण जेवावे. मसालेयुक्त पदार्थ सहसा टाळावेत, कारण श्राद्धाचा स्वयंपाक आपण नैवेद्य म्हणून ग्रहण करतो, त्यामुळे त्यात सात्विकता असायला हवी, जेणेकरून अन्नावर वासना न जळता प्रसाद म्हणून त्याचे सेवन केले जाईल. तर मंडळी, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट जरूर करा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.